Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
कुणीही मंत्री नाराज नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेब स्वतः बैठकीला हजर होते. आज बऱ्यापैकी निवडणुकीच्या विड्रॉ आहेत फॉर्मचे, सॉरी निवडणुकीच्या त्या त्या मतदारसंघामध्ये स्क्रुटनी सुरू आहे आणि बऱ्यापैकी भाजपाचे मंत्री आणि मंत्रिमंडळातले अनेक सहकारी हे आपापल्या जिल्ह्यामध्ये जिथे जिथे प्रभारी आहेत तिथे तिथे मोठ्या प्रमाणावर आमचे सर्व मंत्री त्या ठिकाणी आहेत. आज भाजपाचे सर्व जवळपास आठ मंत्री हे त्या ठिकाणी आपापल्या जिल्ह्यात आहेत, शिवसेनेचे आहेत आणि राष्ट्रवादीचे आहेत. त्यामुळं मला वाटतं की आजची संख्याही थोडी कमी होती. दुसरा दुसरा काही त्या ठिकाणी दुसरा काही त्या ठिकाणी दुसऱ्या कुठल्याही विषयाने कोणीही त्या ठिकाणी अनुपस्थित नाही आहे.
सर, पण स्थानिक पातळीवर सर, स्थानिक पातळीवर
एकच आहे की आज कार्यकर्त्याच्या निवडणुकी असल्यामुळं आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रभारी मंत्री असल्यामुळं त्या त्या जिल्ह्यात मंत्र्यांनी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतली. शिवसेनेचे मंत्रीसुद्धा त्या ठिकाणी आपापल्या भागात आहे आणि राष्ट्रवादीचे आहे. त्यामुळं आज मंत्रिमंडळातली संख्या कमी होती. एकनाथजी शिंदेसाहेब स्वतः बैठकीला होते, माननीय अजितदादा होते. आताही बैठकी सुरूच आहे. आज इन्फ्रास्ट्रक्चर समितीची बैठक झाली, आता फॉरेस्टची बैठक सुरू आहे. त्यामुळं कुठेही त्या ठिकाणी जो एक मीडियामध्ये किंवा काहीतरी परसेप्शन निर्माण करण्यात आला की आजच्या बैठकीत मंत्री नाही आहे, हे चुकीचं आहे. आजच्या बैठकीत मंत्री नसणे म्हणजे केवळ निवडणुकीची.
सर, शिवसेनेच्या सगळ्या मंत्र्यांची प्री कॅबिनेट झाली. एकनाथ शिंदे सुद्धा उपस्थित होते. एकनाथ शिंदे एकटे फक्त कॅबिनेटला गेले आणि बाकी सगळे मंत्री अं, एकनाथ शिंदेच्या कार्यालयात बसून राहिले, कुणीही आलेलं नव्हतं.
आता बघा, दादा भुसे साहेब इथे या ठिकाणी सर्वच मंत्री आहेत.
कॅबिनेटला आता सीएम साहेबांनी सगळे आले,
प्री कॅबिनेटला होते आणि कॅबिनेटला नव्हते सर.
फक्त एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे
काय
एकनाथ शिंदे एकटेच होते.
गेले, बाकी कोणी मंत्री गेले.
कल्याण डोंबिवलीमध्ये जे आजी माजी नगरसेवकांचे शिवसेनेचे पक्षप्रवेश होत आहे, त्यामुळे त्यांची नाराजी आहे.
नाही, मला वाटत नाही याबद्दल काय असेल, कारण माननीय एकनाथजी आत्ता आम्ही सर्वच एकत्रच आहोत. आत्ताच एक इन्फ्रास्ट्रक्चर स्टेट कमिटीची बैठक झाली. मला याच्यात मला वाटतं की तुमचा जो काही परसेप्शन निर्माण झाला तो चुकीचा आहे. कुठेही त्या ठिकाणी नाराजी नाही आहे. आम्ही सर्व मंत्री आता बसलेलो होतो, त्यामुळं कुठलाच नाराजी नाही आहे.
पण अशी माहिती मिळाली की मुख्यमंत्र्यांनी त्या मंत्र्यांना सांगितलं आहे की उल्हासनगरमधून तुम्ही सुरुवात केली होती, त्यामुळे सगळं हे पुढे पक्षप्रवेश सुरू आहे,
पक्ष फोडण्याचा एकमेकांच्या विरोधात महायुतीतला जो आहे तो
यापुढे करू नका असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
नाही, हे हे ठरलंच आहे महायुतीमध्ये की कुठल्याही पक्षाचा महायुतीमधला कुठलाही नेता महायुतीतल्या एकामेकाच्या पक्षात जाणार नाही. पण मधल्या काळात काही अपरिहार्य अपरिहार्य घटना घडल्या आणि त्यातनं काही भाजपमधनं शिवसेनेत गेले, एकनाथजीकडे गेले, एकनाथजीकडे काही अजितदादाकडे गेले, अजितदादाचे काही आमच्याकडे आले. त्यामुळं काही काळ या अशा पक्षप्रवेश झाले आहेत. पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवारसाहेब हे तिघेही नेते त्या ठिकाणी बसून अ, याबद्दलचा निर्णय घेतील. परंतु ही गोष्ट खरी आहे की आमचे अ, काही अ, पदाधिकारी किंवा काही माजी अ, लोकप्रतिनिधी काही एकनाथजीकडे गेले, एकनाथजीचे काही भाजपमध्ये आले, काही अजितदादाकडे गेले. त्यामुळं मला असं वाटतं की थोडा अ, या ठिकाणी काही नाराजी तयार झाली असेल, पण आजच्या बैठकीचा हा कारण नव्हता.
पण सर, तुम्ही म्हणताय की नाराजी तयार झाली असेल, पण तशी परिस्थिती तुम्हाला वाटतेय का? कारण एकूणच प्री कॅबिनेटला येणं, कॅबिनेटला न येणं, एक एकीकडे कुठेतरी बहिष्काराचं हे लक्षण दिसतं.
नाही, मला वाटतं की पक्षीय राजकारणा महायुतीमध्ये चर्चा होतो पक्षीय राजकारणाची. मागच्या क- पक्षीय राजकारण प- महायुतीच्या बैठकीमध्ये जिथे मी आहे, अ, रवी चव् रवींद्र चव्हाणजी आहेत, अ, दादा भुसे आपले अ, शंभूराज देसाई आहेत, अ, समन्वय समिती आहे महायुतीची. पक्षाबद्दलचा कुठलाही अ, जो इश्यू असतो तो काही कॅबिनेटमध्ये किंवा प्री कॅबिनेटमध्ये नाही आहे. प्री कॅबिनेटमध्ये केवळ म्हणजे कुठल्याही पक्षाची, म्हणजे ते शिवसेनेची असो, अजितदादाची असो त्या किंवा भाजपाची असो, त्यामध्ये चर्चा होते की आजचे काय विषय आहेत या विषयावर चर्चा होतं. कुठल्याही पक्षीय राजकारणाची चर्चा ही महायुतीच्या समन्वय समितीमध्ये होतं. मागच्या हे मागच्या वेळी बैठकीत स- त्या ठिकाणी चर्चा झाली होती. पण मला वाटतं आजचा जो काही चर्चा आहे किंवा आजचा जो काही तुमच्यामध्ये हे जी माहिती आली आहे याचा काही संबंध आजच्या या पक्षप्रवेशाबद्दल नाही आहे. आजचा संबंध हा केवळ निवडणुकीमध्ये मंत्री त्या ठिकाणी प्रभारी मंत्री आपापल्या जिल्ह्यात असल्यामुळं सर्वांचेच मंत्री कमी आलेत. भाजपाचे आज आठ मंत्री कमी आहेत आणि त्यामुळं त्याबद्दल अ, केवळ आणि केवळ निवडणुकीमध्ये आपापल्या भागात व्यस्तता आहे.
परंतु शिवसेने शिवसेनेने
हिंदी में एक बात बता दीजिए, क्या शिवसेना के मंत्रियों ने सही मायने में आज कैबिनेट पर बहिष्कार डाला था?
कोई बहिष्कार नहीं डाला है. माननीय एकनाथ शिंदे जी पूरा टाइम बैठक में थे. अभी भी माननीय मुख्यमंत्री की तरफ दो महत्व की बैठक चालू है. इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट की बैठक है, बाद में फॉरेस्ट की बैठक है जिसमें अ, बिबट जो गांव-गांव में आ रहे हैं उसके लिए चर्चा चालू है. सारे शिवसेना के मंत्री अंदर बैठे हैं. अ, हमारे अभी अ, दादा भुसे जी है, गोगावले जी है, सिरसाट जी सभी तो है. आज केवल संख्या इसलिए कम थी, BJP के भी आठ मंत्री नहीं थे, क्योंकि अपने अपने नगर पालिका नगर पंचायत में जो फॉर्म की स्क्रूटनी है, हमारे कार्यकर्ताओं का चुनाव है, इसलिए कुछ मंत्री माननीय मुख्यमंत्री की परमिशन लेकर नहीं आए हैं. इसका मतलब आज ऐसा नहीं कि कोई नाराजगी है इस वजह से नहीं आए वगैरह. मुझे लगता है कोई तो भी गलत परसेप्शन गया हुआ है.
जो मनमुटाव था उसको मुख्यमंत्री ने दूर करने की कोशिश की है, कहा कि ये आइंदा ऐसा ना हो कि मनमुटाव हो, जैसे डोंबिवली में हो, उल्हासनगर में हो, उन्होंने।
कुछ जगह ऐसा हो रहा है कि शिवसेना के एकनाथ शिंदे जी की तरफ के एक पदाधिकारी BJP में, क्योंकि ये जो चुनाव है लोकल पंचायत का इस चुनाव में यहाँ टिकट नहीं मिलते तो वहाँ चले जाते हैं, वहाँ टिकट नहीं मिलते वहाँ चले जाते हैं. आठ आठ साल हो गए चुनाव नहीं हुए हैं करके थोड़ा इधर उधर हो रहा है, लेकिन आ, उस वजह से आज के बैठक की कोई नाराजी नहीं है. आज की बैठक की नाराजी उस वजह से नहीं है.
साहेब साहेब सर्वोच्च न्यायालय
ये तो पार्टी का अगर समन्वय की बात है तो वो समन्वय समिति है. हमारे अलायंस पार्टियों की जो कोऑर्डिनेशन समिति है उसमें हम चर्चा करते हैं. कैबिनेट का कोई रिलेशन पार्टी के इस इशू पे नहीं है.
सी एम ने भी हिदायत दी कि शुरुआत आपने उल्हासनगर में की, इसीलिए डोंबिवली में ये होना पड़ा.
देखिए, कुछ जगह हुई है शुरुआत. शिवसेना ने भाजपा के कुछ पदाधिकारी लिए हैं, भाजपा ने शिवसेना कुछ पदाधिकारी लिए हैं, जो कि नहीं होना था लेकिन हो गया है. लेकिन मुझे लगता है कि अभी आने वाले दिनों में नगर पंचायत के चुनाव में, महानगर पालिका और जिला पंचायत के चुनाव में जिनको टिकट नहीं मिलती है वो इधर उधर जाते हैं. कई जगह ऐसा हुआ है कि BJP की टिकट नहीं मिली तो शिवसेना का धनुष्य बाण लिया है, धनुष्य बाण का नहीं मिला तो BJP का सीट लिया है, दोनों नहीं मिला तो घड़ी का लिया है. तो ये कई जगह हुआ है, लेकिन महायुति में इस प्रकार के लोकल लेवल पर हुआ है. निश्चित रूप से इस पे हम और अध्ययन करेंगे.
सर, अ, सर्वोच्च न्यायालयाने पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण देऊ नये असं म्हटलेलं आहे. दहा जिल्हा परिषदेमध्ये आता हे आरक्षण जास्त आहे. शासनासमोर आणि मुळात निवडणूक आयोगासमोर आता एक मोठं चॅलेंज आहे की या बाबतीत काय करायचं आणि याबाबत मग तुमची भूमिका काय असणार, कारण की अनेक या आरक्षणामुळे ओबीसीच्या लोकांवर अन्याय होईल असा एक अंदाज वर्तवला जातोय.
नाही, माननीय सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला आहे तो निकाल स्वयंस्पष्ट आहे. कोणतंही आरक्षण पन्नास टक्केच्या वर जाऊ शकत नाही. कशामुळं गेलं त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोग किंवा राज्य सरकार बाजू मांडेल. काही ठिकाणी पूर्णांक वगैरे काही असल्यामुळे झालं असेल एखाद्या वेळी, ते मला माहिती नाही. पण एक मात्र खरं आहे की सत्तावीस टक्के ओबीसी समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, एस सी एस टीचं आरक्षण कायम राहिलं पाहिजे, ही भूमिका राज्य सरकारची आहे, माननीय आयोगाची आहे. सुप्रीम कोर्टात आता केस लागलेली आहे, त्यावर आम्ही योग्य उत्तर देऊ. पण ज्या ठिकाणी पन्नास टक्केच्या वर आरक्षण घेत गेलेलं आहे त्या ठिकाणी मात्र संविधानिक प्रश्न आहे. तो संवैधानिक प्रश्न विचारात घेऊन आणि ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षणही कायम राहिलं पाहिजे हा विचार करून आपल्याला पुढे जावं लागणार आहे आणि त्यामुळे योग्य निर्णय आपण करू. पण आता निवडणुका लागलेल्या आहेत, आज स्क्रुटनी आहे, त्यामुळे आता ते किती मागे येता येईल, काय येता येईल हा प्रश्न आहे. सुप्रीम कोर्ट योग्य निर्णय करेल त्यावर आम्ही पुढे जाऊ.
सर, आज अंजली दमानिया यांनी मुंढवा जमीन गैरव्यवहार
नाही, माननीय सुप्रीम कोर्टाने काही गोष्टी राज्य निवडणूक आयोगाला सरकारला लक्ष आणून दिलं आहे की पन्नास टक्केच्या वर का आरक्षण गेलं त्याचं स्पष्टीकरण द्या आणि याच्यामध्ये जे काही पन्नास टक्केच्या वर का गेलं याचं जे काही स्पष्टीकरण आयोग किंवा राज्य सरकार करेल. पण हे गोष्ट खरी आहे की सुप्रीम कोर्टाच्या पन्नास टक्के आरक्षण हे वर जाऊ नये यापूर्वीचे सर्व जे काही सुप्रीम कोर्टाचे आदेश आहे, तर निश्चितपणे याच्यामध्ये काय सुप्रीम कोर्ट ऑर्डर आदेश देईल त्यावर पुढची भूमिका ठरेल.
सर, आज मु- मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात आज अंजली दमानिया ज्या आहेत त्या स्पॉटला गेलेल्या होत्या आणि मुद्रांक विभागामध्ये सुद्धा गेलेल्या आहेत. एकंदरीतच पार्थ पवारांवरती गुन्हा दाखल व्हावा ह्या सगळ्या कायदेशीर प्रक्रियेसाठी त्या लढा देतात.
अंजली दमानियाजी माझ्याशी भेटल्या होत्या, मलाही त्यांनी निवेदन दिलं. त्यांना रीतसर आमच्या जी विकास खारगे समितीसमोर त्यांना हिअरिंग दिलेलं आहे, त्यांचं हिअरिंगमध्ये त्यांची बाजू मांडण्याचा पूर्ण अधिकार त्यांना दिला आहे. मला वाटतं उद्या परवा जे काही त्यांना तारीख मिळेल त्या तारखेवर पूर्ण बाजू त्या मांडतील. आणि आमची विकास खारगे समिती जी सहा सदस्यीय समिती आहे, उच्चस्तरीय अधिकारी आहे, त्या समितीचा रिपोर्ट आल्यावर आम्ही योग्य कारवाई करू.
परंतु दोषींना कुठेतरी सोडलं जात आहे अशा पद्धतीची भूमिका जी आहे ते ते मांडताना पाहायला मिळत आहेत. अजित पवारांचे पुत्र आहेत, त्यामुळे कुठेतरी त्यांना एक वेगळी स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते असं त्या म्हणतात.
अंजली दमानिया दमानियाजींना माझी विनंती आहे की सरकारचा रिपोर्ट येऊ दिला पाहिजे. कुठलीही स्टेटमेंट करताना जे समिती सुरू आहे त्या समितीसमोर त्यांना संधी दिली आहे, त्यांना काही बेदखल केलं नाही सरकारने. सरकारने दमानियाजींना सांगितलं आहे की तुम्ही आमच्या समितीसमोर या, तुम्ही आपली पूर्ण बाजू मांडा. जर आम्हाला कुणाला पाठीशी घालायचं असतं तर दमानियाजींना कशाला हिअरिंग दिली असती, त्यांचं म्हणणं कशाला ऐकून घेतलं असतं. त्यामुळे त्यांना हिअरिंग रितसर दिली आहे, त्यामुळं त्या हिअरिंगसमोर जर आल्या तर निश्चितपणे त्यांची बाजू आम्ही समितीसमोर घेऊ आणि समिती त्याच्यामध्ये त्यांच्या याच्यामध्ये जे काही तथ्य असेल, एकच सांगतो, राज्य सरकार कोणी असो कोणी असो त्याला कुठेही पाठीशी घालणार नाही, हे मात्र पक्का आहे. आमची समिती निष्पक्ष चौकशी करताय.
सर सर शिवसेनेने भाजपच्या हिंदुत्वावर प्रश्न उपस्थित केला. हे कसलं हिंदुत्व, हा तर हिंदुत्वाचा अभिनय असं शिवसेना शिंदे गटातर्फे आध्यात्मिक सेनेनं ट्विट केलेलं आहे. कारण पालघर साधू हत्या प्रकरणातील आरोपीला भाजप पक्ष प्रवेश देत आहे म्हणून.
नाही नाही ते काही पक्षप्रवेश थांबला आहे, तिथे काही पक्षप्रवेश दिला नाही आहे. ते मला वाटतं घाईघाई ट्विट झालं असेल, पण असा कुठलाही पक्षप्रवेश झालेला नाही, दिलाही नाही, देणारही नाही आम्ही, त्यामुळं त्याची काळजी करू नये. दुसरं एक आज महत्त्वाचा निर्णय चार तारखेला चार नोव्हेंबरला एक महत्त्वाचा निर्णय राज्याच्या महसूल खात्याने घेतला, ज्यामध्ये साठ लक्ष परिवार आणि किमान तीन कोटी नागरिक ज्या निर्णयामुळं बाधित झाले होते, तो निर्णय चार तारखेला शासनाने घेतला आणि तो निर्णय सामान्य जनतेकरता इम्प्लिमेंट झालेला आहे. चार तारखेची जी अधिसूचना जाहीर झाली त्यामध्ये तुकडेबंदी कायदा आता निरस्त करून आता जे जे काही बांधकामं किंवा प्लॉट्स पंधरा दहा दोन हजार चो दोन हजार चोवीस पूर्वी पंधरा दहा दोन हजार चोवीसपैकी ज्यांनी ज्यांनी प्लॉट घेतले असतील, घरं बांधले असतील, ते सर्व घरं कायदेशीर करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. चार तारखेला त्याचे आदेश जारी झाले आहेत. महाराष्ट्राच्या जनतेला फार मोठा दिलासा मिळालेला आहे. खरं तर एक विधिमंडळात मी घोषणा केली होती तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, माननीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे मुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि अजितदादा पवारजी यांचा मी आभार मानतो की महसूल खात्याने घेतलेल्या या निर्णयाला शिक्कामोर्तब त्यांनी केलं आणि आज चार तारखेला त्याची अधिसूचना प्रसिद्ध झाली आणि चार तारखेला एस ओ पी जाहीर झाली आणि आज राज्यामध्ये साठ लक्ष परिवाराचे घरं कायदेशीर होण्याचा निर्णय झाला. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींचा आभार मानतो.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.